काँग्रेसच्या या संयुक्त पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय खतगावकर साहेब, शिवसेनेचे नेते हेमंतभाऊ पाटील, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोंढारकर, माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार मोहनांना हंबर्डे, माजी आमदार सुभाषरावजी साबणे, शिवसेनेचे आमचे कविता साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष युवराज पाटील होटाळकर, बाळासाहेब पाटील रावणगावकर, अशोकभाऊ पावडे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, या पत्रकार परिषदेला उपस्थित माझे सर्व पत्रकार मित्र, सर्व पत्रकार बांधव, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं. आपण आलात, सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची नांदेड दक्षिणमध्ये युती झालेली आहे. ज्या ठिकाणी काल नामनिर्देशन पत्र वापस घेता आले नाही त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेला पाठिंबा देऊ आणि शिवसेनेचं राहिलं असेल तर ते राष्ट्रवादीला पाठिंबा देतील आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना नांदेड दक्षिणच्या पूर्ण प्रभागामध्ये मिळून एकत्रितपणानं काम करेल. शेवटी नांदेड शहर हे वाचलं पाहिजे, नांदेड शहर विकलं जाऊ नये ही भावना घेऊन आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आता मुद्दा एकाने कोणीतरी उपस्थित केला होता की प्रभाग 8 मध्ये एक असत्य प्रभा नावाचं वर्तमानपत्र निघते आणि त्यांनी छापलं की चिखलीकरांना धक्का. आणखी मला धक्का द्यायला कोणी जन्मल नाही. आम्ही स्वतः त्या प्रभागात आमची मतं घेऊन आमचा उमेदवार आम्हाला थोडासा कमी वाटला म्हणून आम्ही स्वतः काल दादाकडे झालेल्या बैठकीत निर्णय घेतला आणि आमच्या तिन्ही उमेदवाराला आम्ही नामनिर्देशन पत्र मागे घ्यायला सांगितलं. एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी हा प्रयोग आम्ही करण्याचा प्रयत्न केला. शेवटी सत्ता कोणाकडे गेली पाहिजे? नांदेड शहर विकणाऱ्याकडे गेली पाहिजे ती नांदेड शहर वाचवण्याकडे गेली ही भावना ठेवली आणि आम्ही विड्रॉल केले. आम्हाला कोणी धक्का दिला नाही, धक्का देऊ शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने नांदेड आणि दक्षिण उत्तर दोन्ही भागात मिळून 50 उमेदवार आम्ही उभे केलेले. दक्षिणमध्ये शिवसेनेने 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेसने 17 अशा पद्धतीनं 33 ठिकाणी उमेदवार उभा केले. बाकीचे उमेदवार आमच्या काही भागामध्ये आहेत. शेवटी आमच्या सर्वांचा अजेंडा एकच आहे की नांदेड शहराचा विकास झाला पाहिजे. आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणावर निधी या शहराला प्राप्त झाला. आता एकनाथराव शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थ खात्याचे मंत्री आहेत. तेव्हा या दोघांच्या मार्फत आम्ही नांदेड शहरामध्ये जो काही विकास करता येतो त्याच्यासाठी एकत्रित राहण्याचा प्रयत्न करतोय. परवा भारतीय जनता पक्षाने जसं आता हेमंत भाऊने उल्लेख केला की इंदोर करतो, पण त्यांना नागपूरचा काही वावडा आहे का? कारण नागपूर शहर एवढ्या गतीनं पुढे जाते, नागपूर सारखं करतो का म्हणाले नाही? म्हणजे त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांचा मोठेपणा करायचा नव्हता का? कारण आपण नागपूर शहर जर बघितलं तर देशातला सगळ्यात मोठा ब्रिज हा नागपूरमध्ये झाला, डबल डेकर ब्रिज. त्या ब्रिजवर प्रवेश करतानाच लिहिलं की देशातील सर्वात मोठा पूल. म्हणजे तुम्हाला कोणाचा वावडाही नेमकं हे आम्हाला या माध्यमातून कळालेलं नाही. परंतु आम्ही नांदेड शहराचा विकास, नांदेड शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था, आठवडी बाजार बसण्यासाठी भाजीपाला मार्केटची व्यवस्था आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. अजेंडा आम्ही सर्व तुम्हाला परत एकदा बोलून या निमित्तानं सांगणार आहोत. आमची परत सहयोग आम्ही एकत्र बसू, आमचाही जाहीरनामा आपल्या समोर देऊ. परंतु शहराचा विकास, जे काही शहरामध्ये आज बघितलं आपण शहराचं वातावरण काय आणि जो काही महाराष्ट्रामध्ये आदर्श घातला तो परत नांदेडमध्ये आदर्श घालण्याचं काम पूर्वीपासूनच सुरू आहे. पण आता आणखी थेट भूमिका आहे आणि ती भूमिका कुठेतरी थांबली पाहिजे आणि शहराचं वाटोळं झालं नाही पाहिजे, ही आमची प्रमुख भूमिका आहे.
उत्तरमध्ये काय युती झाली?
नाही, मी आम्ही तेव्हा आमचे अध्यक्ष माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा हे स्वतः त्यांच्याकडे गेले, परंतु हेमंत भाऊंनी जी काही माहिती दिली किंवा त्यांच्या चर्चेमध्ये तेच आलं की ते म्हणाले की मी एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी आणलाय आणि मी पूर्णपणाने ह्या जागा जिंकू शकतो असा त्यांचा आत्मविश्वास झाला, म्हणून त्यांनी स्वबळावर त्यांनी लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांचंही स्वागत आहे. आमचा पक्ष आहे, आम्हाला आमचे कार्यकर्ते, आम्हाला असं वाटलं की या प्रभागात राष्ट्रवादीची ताकद आहे, त्या प्रभागात आम्ही कार्यकर्त्यांना संधी दिली.
सर, प्रभाग क्रमांक 5 मध्ये
साहेब, उद्या तुम्ही दक्षिणमध्ये सोबत लढणार आहेत, म्हणजे एकमेकाचा प्रचार करणार, शिवसेनेचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचा शिवसेना. मग उत्तरमध्ये तुम्ही त्यांच्या विरोधात?
उत्तरमध्ये ज्या प्रभाग शेवटी अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असं घडते की काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्र बसली, काही ठिकाणी राष्ट्रवादी भाजप एकत्र बसली, काही ठिकाणी भाजप शिवसेना, जसं काही होतंय तसं जे काही घडामोडी होतात त्या पद्धतीनं निश्चित होईल. दक्षिणमध्ये आम्ही सर्व एकत्रितपणाने काम करू. उत्तरमध्ये शिवसेनेची जिथं आहे तिथं शिवसेनेचे करतील, राष्ट्रवादीचे जिथं आहे राष्ट्रवादीचे.
सर, प्रभाग क्रमांक 5 मध्ये दोन उमेदवार आहेत, कसं लढणार?
कुठे?
प्रभाग क्रमांक 5 मध्ये.
प्रभाग क्रमांक 5
हा, सेनाचे बी आहेत आणि तुमचे बी आहेत.
प्रभाग क्रमांक सांगितले तर मैत्रीपूर्ण लढत होईल. आता जसं आम्ही 8 नंबरमध्ये आम्ही होऊन आम्हाला कोणी सांगितलं नाही विड्रॉल करा किंवा हे धक्का तंत्र वगैरे म्हणतात, ते धक्का फिक्का काहीच नाही. आम्ही स्वतः आमच्या उमेदवाराला सांगितलं की आपण माघार घ्या, आपला विचार पक्षस्तरावर आम्ही निश्चितपणाने करू. पण काय होते, अशा बातम्या चुकीच्या आल्या तर ते चिटोरी कोणी वाचत नाही, ती गोष्ट वेगळी, परंतु उमेदवाराच्या बद्दल गैरसमज मोठा होतो की मग यांनी काहीतरी घेतलं का, घेऊन नामनिर्देशन पत्र मागे घेतलं का, तर अशा पद्धतीचा कार्यकर्त्याच्या बद्दल भ्रम निर्माण करणं हे देखील चुकीचं आहे. काल आम्ही दादांच्या घरी बसलो, आमची चर्चा झाली, तेव्हा 8 मध्ये आपण आपला उमेदवार कमजोर आहे मग तिथं शिवसेनेला मदत करता आली पाहिजे, या भावनेनं आम्ही तिन्ही उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. एकाच प्रभाग 5 मध्येच नाही, प्रभाग 1 मध्ये आमचे उमेदवार आहेत, प्रभाग 2 मध्ये आहेत, प्रभाग 3 मध्ये आहेत, प्रभाग 5 मध्ये आहेत, तिथं मैत्रीपूर्ण लढत आहे.
साहेब, ते बिलोली पॅटर्न नांदेडमध्ये आलाय, त्याचं काय प्रतिक्रिया तुमची त्याच्यावर?
नाही, आमची प्रतिक्रिया देण्यापेक्षा मी मागे एकदा बोलताना सांगितलं की आता हिरवा भाजप देखील निर्माण करायचं काम खालच्या देगलूर नाका परिसरामध्ये सुरू आहे आणि लोकांनी ते पूर्णपणाने ओळखलेलं आहे. मी आता 13 प्रभागामध्ये जाऊन कार्यालयाचं उद्घाटन करून आलो.
वातावरण लोकांना कळायला लागलं की कोण कोणाचा उमेदवार आहे, कोण कोणाचा उमेदवार आहे.
50 लाख रुपये घेतले म्हणून आरोप लावले जात आहेत.
हा,
50 लाख रुपये.
त्याच्यावर बाबा, त्याच्यावर मी खुलासा करण्याची गरज नाही. आरोप आमच्यावर नाही. ज्यांनी ज्यांच्यावर आरोप केला त्याने त्याचा खुलासा करावा.
बरं, आपण हिरवा भाजप म्हणतात, अशोक चव्हाणांची ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये.
सर, महापौर कोणाचा असेल? महापौर.
महायुतीतील पक्षांना मुस्लिमांच्या मतांची गरज राहिली नाही का?
आता याचा विचार खरं तर माझी तुम्हाला आग्रहाची विनंती राहणार आहे, तुम्ही देखील तुमची भूमिका सत्याच्या बाजूने ठेवली पाहिजे. 50 वर्ष मुस्लिमांच्या मतावर राज्य केलं, मग आज मुस्लिमांच्या मताचं वावडं यायचं कारण काय? मी देखील भारतीय जनता पक्षामध्ये होतो, भारतीय जनता पक्षाचा खासदार होतो. लोहा नगरपालिकेमध्ये 2 मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली, निवडून आणलं, गट नेता केलं. मला कधी कोणता भाजपचा नेता असा म्हणाला नाही की तुम्ही मुस्लिमांना जवळ धरू नका. पण यांना का भीती वाटते? म्हणजे आपण भाजपमध्ये का गेलो याचा आणखी खुलासा तर केलाच नाही. माझी आपल्या माध्यमातून परत एकदा विनंती आहे अशोकरावांना की त्यांनी भाजपमध्ये का आले याचा खुलासा आधी केला तर मग ते सोयीच होईल.
सर, महापौर कोणाचा बसणार आहे? महापौर.
अशोकराव चव्हाण असे बोलले की मी प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे कोण चिखलीकर?
कोण चिखलीकर? एक मिनिट, मी सांगतो कोण चिखलीकर आहे ते सांगतो.
हा.
कोण पीए म्हणत ते मी ओळखत नाही ते पीए ला.
ऐका.
काय ऐकलं
प्रताप पाटील हा सामान्य कार्यकर्ता आहे, समाजाच्या सुखदुःखात राहणारा कार्यकर्ता आहे, त्याच्याकरता संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. मला विश्वास आहे नांदेडची जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. का ते लीडर नाही आहेत? अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना.
आता 5 तारखेला हेच भाषण होणार आहे.
नांदेड.
असा लीडर म्हणजे मला ओळखायची त्यांनी गरज आहे का? या क्लिपवरून तुम्हाला कळालेलं आहे.
आता लावरे ते व्हिडिओ होणार आहे का?
हे व्हिडिओ व्हायरल करायची गरज नाही.
भाऊजी, प्रेसमध्ये आहे, करतो तुम्हाला 5 मिनिटात.
आज सोशल मीडिया एवढा पुढे गेला आहे, त्याच्यामुळं मला कोणाच्या याची गरज नाहीये.
प्रेसमध्ये आहे, करतो 5 मिनिटात.
साहेब, काल तुमच्या घरी माधव भंडारी आले होते. ती भेट राजकीय होती का वैयक्तिक स्वरूपाची?
नमस्कार.
माधव भंडारी आपल्या घरी आले होते, ती भेट राजकीय होती का वैयक्तिक स्वरूपाची?
हे पहा, असं आहे का की कोणी कोण्या पक्षात काम करू नये किंवा कोण्या पक्षात काम करतो म्हणून कोणाचे संबंध असूच नये असं आहे का?
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की कुठलाही पक्ष असेल, कुठली जात असेल, कुठलाही धर्म असेल, त्या पक्षाचा सन्मानाने नेता आला तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आता समजा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता दादांच्या घरी गेला, उदाहरण देतो, घरी आल्यावर त्यांना सन्मान करावाच लागेल. मी तर त्यांना माझ्या कन्येने निमंत्रण दिलं होतं, माझं तर कर्तव्य आहे. आजही माझी कन्या भारतीय जनता पक्षात काम करते हे सगळ्यांनाच माहिती, पण त्याच्या अगोदरपासून माधव भंडारीचे माझे काही संबंध आहे. मी 6 वर्ष भारतीय जनता पक्षात काम केलं, त्याच्यामुळे आम्ही निमंत्रण दिलं, निमंत्रणाचा स्वीकार करून ते आले, त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे.
चर्चा काय झाली साहेब?
साहेब,
हा, राजकीय काही चर्चा
चर्चा काय झाली त्यांची?
नाही, राजकीय चर्चा काही झालेली नाही,
किंवा त्यांनी काही कानमंत्र दिला असेल तुम्हाला, काही कानमंत्र दिला असेल.
राजकीय चर्चा कौटुंबिक फक्त
साहेब, नांदेड महापालिका आज 650 कोटीच्या कर्जात डुबलेली आहे, तर या महापालिकेला आर्थिकदृष्ट्या वर आणण्यासाठी काय प्लॅन आहेत आपले?
नाही. आम्ही तेच सांगितलं की या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला देऊ, पण हे त्या जाहीरनाम्यात जर छापलं असतं की होय हा आदर्श आम्ही केला तर त्याचं आणखी स्वागत झालं असतं ना. जसं हेमंत भाऊन सांगितलं की हे काम केलंय, बरं ते नेमकी कामं कोणाच्या काळात झाली ते तर कळू द्या. भारतीय जनता पक्षाच्या काळात झाली का काँग्रेसच्या काळात झाली? छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा कोणी बसवला, कोणाच्या काळात बसला? मग तुम्ही ज्या पक्षात काम केलं त्या पक्षाचं क्रेडिट काहीच नाही का?
ते सगळं माझंच म्हणते, काही केलं की माझं GR पकडून
तुम्हाला ज्या पक्षाने एवढं मोठं केलं त्याचं क्रेडिट काहीच नाही का? लोक आता ओळखायला लागले, त्याच्यामुळं त्यांनी काही बोलले तर लोक चांगलं ओळखू नये.
बरोबर झालं.
तुमची लढत जे आहे का भाजपची आहे का अशोक चव्हाणची?
हा,
तुमची आता जी लढत आहे भाजपची आहे का अशोक चव्हाणची?
ते पहा, भारतीय जनता पक्षाच्या संदर्भानं बोलण्या इथपर्यंत मी मोठा नेता नाही, पण भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातला वेगळा आणि नांदेडच्या आदर्श नेत्याच्या नेतृत्वातला वेगळा. इथं भाजप नाहीच आहे, म्हणून लढाई कोणाच्या विरोधात आहे तुम्हाला माहिती आहे, पण वैयक्तिक कोणाच्या विरोधात लढाई करायचा काही प्रश्न नाही. आम्ही आमचे विचार, आमचा पक्ष सेक्युलर आहे, आम्ही आमचे विचार घेऊन लोकांच्या समोर जातो.
चिखलीकर साहेब, ज्या संकल्पनाम्याबद्दल म्हणजे भाजपने राज्य आणि केंद्र सरकारचा त्या संकल्पनाम्यात उल्लेख केलाय, परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याबद्दल त्यांचा फोटोही छापला नाही किंवा त्यांच्याबद्दल चार ओळी लिहिलेल्या नाही आहेत.
कोणाच्या?
भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बद्दल चार ओळी संकल्पनाम्यात.
मी तर तो जाहीरनामा बघितला नाही, पण मला असं कळलं की सगळे पानं हे केंद्राच्या आणि राज्याच्या योजना काय आहेत आणि शेवटच्या पाण्यावर हे सगळे पुतळे उभा केलेले आहेत. तर शेवटच्या पानावर माझं म्हणायचं आहे की कोणी केले, कोणाच्या काळात झाले? भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना झाले का काँग्रेसची सत्ता असताना झाले? मग क्रेडिट कोणाचं? मी पण 5 पक्ष बदलून आलो. आता भाजपच्या काळात केलेलं प्रताप पाटलांनीच केलंय, मग मला पाठिंबा दिलेल्या ज्या मंत्र्याचं काम आहे ते काहीच नाही का?
मी 5 वर्षामध्ये जी कामं केली ते 25 वर्षात आदर्श नेत्याला करता आली नाही, पण माझ्या पाठीमागं भाजप नेत्याची ताकद होतीच ना.
भोंडारकर साहेब, महानगरपालिका निवडणुकीत
मला असं वाटते की या जे काही अशा छोट्या मोठ्या बातम्या येऊन कार्यकर्त्याला बदनाम करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न अशा चिटोरी वर्तमानपत्रांनी थांबवलं पाहिजे. त्याच्यामुळे कार्यकर्त्याची बदनामी होते. आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत आजही ठाम आहेत. आता प्रभाग क्रमांक 19 मध्ये आमचे 4 उमेदवार आहेत. आमचा निरोप जायला त्यांना उशीर झाला, परंतु त्यांना आम्ही बोलवून गेला आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या 4 उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही तसं पत्रक काढू, पण आमच्यामध्ये दक्षिणमध्ये कुठल्याही जागेवर अजिबात गैरसमज नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपलं सहकार्य आजपर्यंत 1990च्या दशकापासून मला सहकार्य मिळत आलं, सर्वांना सहकार्य मिळत आलं, तीच भूमिका आपली सहकार्याची यापुढे राहावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
महाविकास आघाडीवर आपण अन्याय करता असं वाटत नाही का? त्यांचं नाव नाही, विरोध नाही, काहीच नाही.
अरे कोणाला आम्ही विरोध करण्यात आताही कोणाला आम्ही विरोधासाठी बोललोच नाही, पण जो काही आदर्श आहे तो तर सगळ्यांच्या समोर मांडणं आवश्यक आहे.
साहेब, आदर्श विरुद्ध ही निवडणूक आहे का? आदर्श विरुद्ध तुमची
लोक ठरवतील ते काय करायचं. आदर्श आहे काय, हिरवा भाजप आहे का सोयीप्रमाण आहे, त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत, कोणती आघाडी आहे, तर लोक ठरवतील. आणि लोकांना जर नांदेड वाचवायचं असेल तर भाजप मुक्त नांदेड केलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. ते पहा, आम्ही जेव्हा मी निवडणूक लढवायला लागलो तेव्हा आमची सत्ता यावी याच्यासाठी निवडणूक लढवतो. शेवटी निर्णय हा मतदारांचा आहे. मी लोकसभा लढवत असताना अनेक वर्तमानपत्रांनी असा अंदाज बांधला होता की यांची एवढी जागिरी आहे, पण मतदारांनी काय केलं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिल्लीत पाठवलं. हा आदर्श समोरच आहे, तोच आदर्श महापालिकेत घडावा अशी अपेक्षा.
साहेब, एक प्रश्न. प्रभाग क्रमांक 8 मध्ये तुम्ही म्हणताय की आदर्श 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 नगरीमध्ये शिवसेनेचे 4 उमेदवार थांबलेले आहेत, तर आपण प्रचाराला तिथे येणार का आदर्श नगरी?
मला बालाजीराव कल्याणकरांनी बोलवलं तर माझ्या पक्षाच्या म्हणजे त्यांची परवानगी मी तिथं बालाजीराव कल्याणकरांच्या उमेदवाराच्या प्रचाराला जाईल, मी वैयक्तिक.